स्फुट वाहने, दासबोध, स्फुट प्रकरणे, आख्यान काव्ये, करुणाष्टके, उपदेशपर रचना या सगळ्यांची रचना केलेली आहे. सामाजिक जाणीव खूप महत्वाची असते. एका आदर्श व्यक्तीची उत्तम लक्षणे काय, आदर्श व्यक्तीने काय करायचं आणि काय करू नये, हे उत्तम लक्षण या कवितेमध्ये संत रामदास यांनी उत्तमरित्या समजून सांगितलेले आहे. श्रोती व्हावे समाधान, श्रोती व्हावे सावधान, आता सांगतो उत्तम गुण, जेणे करिता बाने खुन सर्वज्ञपणाची. श्रोत्यांनो सावधान व्हा, श्रोत्यांनो सावधान व्हा, आता मी तुम्हाला उत्तम व्यक्तीची उत्तम लक्षणे सांगणार आहे, जेणे करिता बाने खुन सर्वज्ञपणाची. सर्वज्ञपण, ज्याला सर्व काही माहिती आहे, ज्याला सर्व काही ठाऊक आहे, अशा व्यक्तीची उत्तम लक्षणे मी आजच्या या कवितेत संत रामदास महाराज यांनी कशा प्रकारे सांगितले आहे ते तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट करून सांगतो. वाट पुसल्या विना जाऊ नये, फळ ओळखल्या विना खाऊ नये, पडिली वस्तू घेऊ नये एकाएकी. बघा समर्थ रामदास काय म्हणतात, वाट पुसल्या विना जाऊ नये म्हणजे साधी गोष्ट आहे, स्वतःचा मार्ग स्वतः तयार करा. आयत्या रस्त्यावर तर कोणी जाते, आयत्या रस्त्यावर तर गाड्या भोंग भोंग कोणी दामटते, पण स्वतःच्या यशाचा स्वतःचा रस्ता स्वतः तयार करा, म्हणजे यशाचा रस्ता तयार करा. फळं ओळखल्याशिवाय खाऊ नये, म्हणजे एखादा व्यक्ती किती कपटी आहे, एखादा व्यक्ती किती बदमाश आहे, तो ओळखल्याशिवाय त्याला आसरा देऊ नये, म्हणजे ओळखल्याशिवाय फळ खाऊ नये. पडिली वस्तू घेऊ नये. लोकांनी काही टाकलंय, लोकांनी काही रस्त्यावर टाकून दिलंय, ती वस्तू कधी घ्यायची नाही. मिळवायचं ते स्वतःच्या मनगटावर, बरं का. ज्याच्या मनगटात जोर आहे तो सगळं काही मिळवीन, आणि ज्याच्या मनगटात जोर नाही त्याच्या हातात जोर असते. मग माहिती आहे तुम्हाला? हा. जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य तोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. बघा, जनी आर्जव तोडू नये, गरिबांची, रयतेची, जनतेची जे आर्जव आहे, विनंती आहे, त्याच्या तक्रारी आहेत, त्या कधी तोडायच्या नाहीत. त्यांच्या तक्रारींना निवारण करायचं, त्यांच्या जवळ जायचं, त्यांना आसरा द्यायचा.
पण कधी मात्र पाप द्रव्य जोडू नये, रिश्वत घेऊ नये, लाच घेऊ नये, दुसऱ्याचे हरामाचे पैसे घेऊ नये, दुसऱ्याची हरामाची संपत्ती घेऊ नये, लाटू नये. म्हणजे पाप द्रव्य जोडू नये. पुण्य मार्ग कधी सोडायचा नाही. चांगला मार्ग आहे, धोपट मार्ग आहे, सत्मार्ग आहे, त्या मार्गानं जा. वाईट मार्गानं चार दिन चांदनी के असं राहील. आणि कदा काळी जो तुमचा काळ कधी कधी येईल, कोणताही काळ हो, किती खराब काळ हो, चटणी भाकर खा, पण चोरून खाल्लेली पुरणपोळी तुम्हाला सुख देणार नाही. भोकं पडलेल्या वाकईवर झोपा, पण तुम्हाला चांगल्या बेडवरती गादीवरती झोप येणारच नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच की पुण्याचा मार्ग कधी सोडायचा नाही. पुण्य करत राहा, तुमचा पुण्याचा रांजण भरत राहील. तुम्ही पाप करत राहाल, पापाचा घडा भरत राहील. तोडा डाळशी भांडो नये, खूप चांगलं वाक्य आहे. तोंडाळाशी भांडो नये, वाचाळाशी तंडो नये, सत्संग खंडू नये अंतर्यामी. काही लोक लय तोंडाळ आहेत, वाचाळ आहेत, काही काही लय बडबड करतात, यू करीन त्यू करीन, तुम्ही हे केलं ते केलं, आणि ते आपल्याला राग आणून देतात. एवढा राग आणता आपल्याला की आता आता काय करून काय नाही. कळलं का? असतात की काही लोक असे, एवढा राग येते ना, असं वाटतं धरा घरचून कटकट मारून टाकायले. मग तोंडाळाशी भांडू नये आणि वाचाळाशी तंडो नये, म्हणजे तंडू नये म्हणजे भांडण करू नये. वाचाळ म्हणजे बडबड करणारे, मनानं काही बी बोलणारे, अशा वाचाळ लोकांसोबत कधी तंटा करायचा नाही. उसको बोल देना, जब मेरा टाइम आएगा तब देखा जाएगा. त्यामुळे वाचाळाशी तंडो नाही. वाचाळ व्यक्ती आहे, पागल आहे, म्याळ आहे, तो कुकडे बोलत राहील, मग अशा व्यक्तीसोबत तुम्ही बोलसान का? नाही. वाचाळाशी तंडो नाही आणि सत्संग खंडू नये, म्हणजे सत्संग, चांगली संगत कधी सोडायची नाही. अंतर्यामी तुमच्या मनाला पटवून द्या. अंतर्यामी म्हणजे काय? तुमच्या मन, तुमच्या मनाला पटवून द्या. हा, लक्ष द्या. आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये, शोधल्या विना करू नये कार्य काही. बघा, आळसे सुख मानू नये. तुम्हाला काही काम करायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये आळस आहे, तर आळसे सुख मानू नये. देह हरी पलंगावरी तर असं होणार नाही. आपल्याला कसं आहे ते मराठीत म्हण आहे, देरे हरी पलंगावरी नाही देशील तर
खाटल्यावर खाटल्यावर सर.
पलंग खाटले तर.
पलंग आणि खाटला एकच ना रे बा.
आपल्या विदर्भात म्हण आहे, दे रे हरी पलंगावरी नाही देशील तर घाट मारी, असं म्हणतात ते. माहिती वाक्य तुम्हाला, विदर्भातलं
मी वाचायला असे तू तोंडाळ असे.
आहे. शोधल्या विना चाडी मनास आणू नये. चाडी आणू नये म्हणजे मनाला बहाणा बनवायचा नाही. आपलं मन आहे, कधी कधी अभ्यास ए कधी कधी तुम्ही अभ्यास करता आणि मनाला काय वाटते? नाही नाही, मनाला वाटते राहू दे ना, दहा मिनिटं अभ्यास करू नये, आराम करू, मोबाईल पाहू. दहा मिनिटाचा अर्धा घंटा होते, अर्धा घंट्याचा एक घंटा होते, शेवटी झोप लागते. मना चाडी आणू नये, संत रामदास म्हणतात. आपण काय म्हणतो, मोबाईल घेतला दहा मिनिटं पाहतो, आपला टाइम स्वीप आपण स्वाईप करतो, सा पुढे पुढे सरकत राहतो, टाइम बी निघून जाते आपला. आयुष्याचा टाइम बी असाच निघून जाते आपला. आपण स्वाईप करतो आणि आपला आयुष्याचा वेळ बी निघून जाते. लक्षात? म्हणून मनाला मूर्ख बनवा, मनाला जिंका, मनाशी चाडी करायची नाही. शोधल्या विना करू नये काही पण. काही करायचं आहे, आयुष्यातली कुठली गोष्ट करायची आहे, शोधल्या विना कोणतीच गोष्ट करायची नाही. नंतर सभेमध्ये लाजो नये, बाष्कळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या. बघा, ऐ सभेमध्ये लाजू नये, पंक्तीमध्ये लाजतो का आपण? नाही. मग सभेमध्ये एखाद्याशी बोलताना अजिबात लाजायचं नाही.
नाही.
बाष्कळपणे बोलू नये, एकदम फेकाफेकी करायचं नाही. मग या मंत्र्यासोबत वय काय माहिती, त्या मंत्र्यासोबत वय काय, आणि येले फोन लावतो, माझे दोन तीन माणसं येतील. अ ते पिक्चर तुम्ही पाहिलं का? चले चले अपने आदमी को फोन लगा, चल ए मेरे को हाथ मत लगाना, मेरे दस आदमी है दस. क्यों तू उन दस आदमी की औरत है क्या?
बस.
<laughs> असं म्हणते.
सर, हम बडे सरकार से बडे, घरात खायची सोय नाही.
हो.
अ, तो पिक्चर सर, तो पिक्चर आहे तो मध्ये
नाही का असं तर काही लोक
अक्षय अक्षय कुमारचा पिक्चर आहे.
तुम्ही पाहिलं असेल ना डायलॉग तो, मेरे दस आदमी है, क्या दस आदमी है?
अ, सर.
तो जॉनी लिव्हर म्हणतो तू क्या भी उसकी औरत है क्या, असं म्हणतो.
हो ना, अक्षय कुमार असते त्या पिक्चर मध्ये, अक्षय कुमार असते कोणता रे?
हो,
मैं मेरे आदमी को बुलाऊंगा.
तर बाष्कळ काही बोलायचं, फेकाफेकी करायची नाही,
नाही. नाही, जास्त नाही करायची.
पैज होट घालू नये आणि लगेच शर्यतीवर उठायचं नाही. लागली शर्यत, लागली शर्यत, काही अर्थ आहे का?
काय कोमल, काय गायत्री?
काही केलं.
सर्वात महत्वाची गोष्ट, कोणाचा उपकार घेऊ नये, कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी तो राखू नये.
घेऊ नये. राखू नये, वापस देऊन द्यायचा.
कोणाचा उपकार घेऊ नये आणि घेतला तरी तो राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात. कळलं का? कोणाचा उपकार घ्यायचा नाही. तुम्हाला हे जाणीवपूर्वक सांगतो मी, लोक उपकार बोलून दाखवतात बरं का. मला चांगला अनुभव आहे म्हणून सांगतो मी तुम्हाला. एका व्यक्तीच्या घरी आम्ही जेवण म्हणजे फक्त भेटायला गेलो आणि तो व्यक्ती काय म्हणे, जबरदस्तीनं जेवू घातलं. जेव्हा आम्ही होणार नाही, आम्ही जेवत नाही, आम्ही जेवत नाही. तो व्यक्ती म्हणजे जेवा जेवा, आणि जबरदस्ती जेवू घातलं आणि चार चौघात जाऊन सांगते की आम्हाला जबरदस्ती जेवण करायला लावलं. म्हणजे आम्हाला जेवण, आमची इच्छा होती जेवण बनवायची, तर आम्हाला जेवण बनवायला लावलं, दुपारी आम्हाला जेवण बनवायला लावलं. म्हणजे किती निंदा नसेल ते. म्हणून याच्या पुढे असं मी ठरवलंय की कोणाचे उपकार कधी घ्यायचे नाही, घेतला तरी तो राखो नाही.
नाही. नाही.
मग तुमची आता दहावीचे दहावीचा वर्ग आहे, परीक्षा आहे, कॉप्या करता तुम्ही, दे रे कॉपी, उपकार घ्यायचे नाही, परपीडा करू नये आणि विश्वासघात तर अजिबात करायचा.
नाही.
लोक विश्वासघात करतात, लोक विश्वासघातकी असतात, बिट्रेयर्स असतात. आपण तसा विश्वासघात करायचा. व्यापक पण सांडू नये, परोधेन होऊ नये, आपले ओझे घालू नये कोणी एकासी. बघा, व्यापक पण सांडू नये, आपला व्यापक ए आपला व्यापक विस्तार करायचा नाही. पराधीन होऊ नये, दुसऱ्याच्या अधीन जायचं नाही. एखादा आपल्याला वश करेल, अधीन करेल, एखाद्याच्या अधीन व्हायचं नाही. मग ते काही असेल, काम, मत्सर, द्वेष, इच्छा, द्वेष, काम, मोह, माया, अपेक्षा, इच्छा, महत्वाकांक्षा, या सगळ्यांना बळी पडायचं नाही. आपले ओझे घालू नये, दुसऱ्यावर आपलं ओझं कधीच टाकायचं नाही. आपलं शर्ट आहे, आपलं पॅड आहे, धुवून काढायचो, आपण स्वतःची इस्त्री करायचं, सगळं काही आपण आपलं करायचं, दुसऱ्याला लाज वाटावी असं काम आपण सतत करायचं. कोणी एकासी. सत्य मार्ग सांडू नये, असत्य पंथ जाऊ नये. सत्याचा मार्ग कधी सोडू नकोस आणि चुकीचा मार्ग कधी धरू नकोस. कदा अभिमान घेऊ नये, गर्व तर कधीच करू नये असत्याचा, खोट्या गोष्टीचा कधीच गर्व करायचा ह्या सगळ्या भौतिक सुखसुविधा आहे.
नाही.
फ्रीज पाहिजे, टीव्ही पाहिजे, एसी पाहिजे, एस टी पाहिजे, कार पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, हे सगळं भौतिक सुख आहे. क्या लाया था साथ में और क्या लेके जाएगा, सब यही छोड़ के जाना है.
जाना है.
अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेक दृढ धरावी, वाट सत्याची. अपकीर्ती सांडावी, वाईट गोष्टी असतील दुसऱ्याबद्दल अजिबात वाईट बोलायचं नाही, दुसऱ्याबद्दल वाईट गोष्टी पसरवायच्या नाही आणि दुसऱ्या गोष्टी अफवेनं कोणी पसरवल्या असतील तर गैरसमज करून घ्यायचा नाही.
नाही. नाही. नाही.
सत्कीर्ती वाढवावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी, वाट सत्याची. सत्याची वाट कधी सोडायची नाही.
सोडायची नाही.
अपने हो या पराये, सभी के लिए समान न्याय हो.
एक समान होना चाहिए.
वैष्णव जनतो तेने कहिये पीर पराई जाने रे. ही जी कविता आहे नरसी बाम नरसी मेहता यांची,
हा.
म्हणजेच सांगायचा अर्थ एवढाच आहे की सत्याची वाट कितीही कठीण प्रसंग आला, कितीही तुम्ही आता असं माहिती आहे की समोर आता मरणार आपण, तरी सुद्धा सत्याची वाट कधी सोडायची नाही.
नाही.
तुम्ही जर सत्याची वाट सोडली तर परमेश्वराला तुम्ही काय तोंड दाखवणार? हा, काय जसं हे तोंड घेऊन तरी. म्हणून स्वतःची सत्कीर्ती वाढवा, दुसऱ्याची अपकीर्ती करायची नाही.
नाही.
विवेके दृढ धरावी. विवेके बघा, विवेक संयम पाहिजे मनामध्ये, शांतता पाहिजे मनामध्ये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला जिंकून देणारी गोष्ट एकच आयुष्यामध्ये, ती म्हणजे संयम.
संयम.
एवढा संयम बाळगा, एवढा संयम बाळगा की त्या संयमालाही लाज वाटली पाहिजे की आता लय संयम झाला, नाही का? तर अशा प्रकारे श्री दासबोध यांच्यामधला दशक द्वितीय समास दुसरा आणि उत्तम लक्षण यांची यामधील ही कविता आहे. संत रामदास स्वामी यांनी आपण सत्याचा मार्ग स्वीकारावा, विवेकानं वागावे, कीर्ती वाढवावी, सत्याचा मार्ग कधी सोडू नये, या सगळ्या गोष्टी आपल्याला यात सांगितलेल्या आहेत.
आहे.
उत्तम लक्षण.
समजल्या?